ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
साईनाथ तारे यांच्याकडे कोणतंही पद नव्हतं की ते आमच्या पक्षात कार्यरत नसून आमच्या पक्षाशी त्यांचा काहीही संबंध नसल्याची प्रतिक्रिया कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी दिली आहे. साईनाथ तारे यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश केला असून त्याबाबत आमदार भोईर यांनी ही भूमिका मांडली आहे. तसेच त्यांच्या पत्नी या कल्याण डोंबिवली महापालिकेच्या माजी नगरसेविका होत्या, परंतु आता हे दाम्पत्य सध्या ठाण्यामध्ये वास्तव्याला गेलं असून भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचे कोणतेही काम नाहीये. त्यांनी आता कोणत्या पक्षात प्रवेश केला आहे त्याचा आणि आमच्या पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचं सांगत आमदार विश्वनाथ भोईर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
अ, कसं आहे माहिती आहे का, साईनाथ तारे हा ॲक्टिव्ह कार्यकर्ता आमचा नव्हता आणि कुठे काही प्रसारमाध्यमामध्ये असे बातमी आलेली आहेत की अ, ते शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख होते, ग्रामीण जिल्हाप्रमुख, पण तसंही त्यांच्याकडे कुठलंही पद नव्हतं, कुठल्याही प्रकारचं त्यांचा ते कार्यरतच नव्हतं. म्हणजे कसं ते कधी भाजपमध्ये दिसायचे, कधी कुठल्या व्यासपीठावर दिसायचे, त्यामुळे शिंदे गटाचा त्यांचा तसा काही संबंध नाही. आणि आता ते कुठल्या याच्यामध्ये ते गेले तिकडे त्याचा ते ह्या याच्याशी काही संबंध नाही आमच्या याच्याशी. आणि त्याच्या पत्नी ह्या नगरसेविका आहेत, पण त्या पण आता इथे राहत नाहीत. ते लोकं काहीतरी मला असं आढळलं की ठाण्याला राहतात, त्यामुळे इथं त्यांचं कुठलंही कार्य ह्या क्षेत्रामध्ये, भिवंडी ग्रामीण क्षेत्रामध्ये त्यांचं कुठलंही कार्य नाही आहे आणि कुठल्याही पदावर ते नाही आहेत.
या
कसं असतं, प प्रत्येक आता उद्धव ठाकरे ठाकरे गट असेल, आमचं शिवसेना असेल, प्रत्येक पक्ष आणि शिवसेनेशी संबंधित शब्द आला, आता समजा उद्धव ठाकरे गट आहे किंवा आमची शिवसेना आहे, याच्यामध्ये एक असं असतं की निष्ठावंताला फार महत्त्व असतं. आता आम्ही शिंदेसाहेबांबरोबर आलो, त्याच्यानंतर जे कार्यकर्ते आले, जे पदाधिकारी आले, हे सर्व शिंदेसाहेबांचे निष्ठावंत होते, शिवसेनेला मानणारे होते, त्यामुळे ते शिवसेना जिकडे शिंदेसाहेब जिकडे तिकडे ते आले. तसाच विषय त्यांच्या गटाचा जो आहे असं, तर त्यांच्यामध्ये काही लोकं राहिले, जेव्हा पक्षामध्ये आपल्या शिंदेसाहेबांनी बंड केलं तेव्हा काही लोकं त्यांच्यामध्ये राहिले, ते निष्ठावान राहिलेले आहेत. आता ते निष्ठावान जर कोणी येऊन त्यांच्या उरावर बसत असेल तर ते आप त्यांना मान्य होणार नाही ना. शेवटी जी पक्षावरची निष्ठा असते ती निष्ठा कुठेतरी मनामध्ये हे करते की हा बाहेरून आलेला आहे आणि तो आजच्या आज लगेच आला आणि मी तर असं ऐकलं तुमच्या माध्यमातूनच, प्रसारमाध्यमातून, का तो आमदारकीसाठी आला आहे वगैरे असं काहीतरी बोलत होते.
तर ते ब- जे निष्ठावान जुने स- आहेत उद्धव उद्धव ठाकरे गटामध्ये, ते मान्य करणार नाही ना, अजिबात मान्य करणार नाही ते. आणि मला वाटतं ते करूही नाही, कारण जर खरोखर ते निष्ठावान असतील तर असं कोणीतरी येऊन त्यांच्या उरावर बसत असेल तर त्यांनी उरावर घेऊ नये.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.